महाराष्ट्राला गडकिल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. त्यास आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची वारसही लाभलेला आहे. थोडक्यात काय तर आपल्या इतिहासातील अनेक सुवर्ण क्षण, अनेक मोहिमे, आनंदाचे दुःखाचे क्षण, पराभव, विजय, पराक्रम, आक्रमण यांचे हे किल्ले साक्षीदार आहे. म्हणूनच की काय दिवाळी आली की कपडे, फटाके, आकाशकंदील खरेदी करायची लगबग सुरू होते. एकीकडे आई फराळ बनवायला सुरुवात करते आणि लेकरांची किल्ला बनवायची तयारी सुरू होते. लहानपणी शाळेला दिवाळीची सुट्टी लागली की त्या दिवसापासूनच किल्ला कसा बनवायचा, नेमकं काय नवीन करता येईल हे चक्र डोक्यात फिरू लागायचे. घरातील वडीलधारी मंडळी सांगतात की किल्ला तयार केल्यामुळे मुलांना गड किल्ल्यांचा इतिहास तर कळतो. किल्ला हे शौर्याचे, ध्येयाचे प्रतीक मानले जात. दिवाळीत किल्ला बांधला की सकारात्मकतेचं बीज मनामध्ये रुजवण्याचं काम होतं. शिवाय दिवाळीच्या सुट्टीत एक विरंगुळाही मिळतो. पुढे हीच गोष्ट परंपरा बनत गेली आणि दिवाळीचा किल्ला तयार करणे सुरू झाले. काही शतकापूर्वी हिंदूमधील लढाऊ वृत्ती न्यून होऊ लागली होती. येणाऱ्या पिढ्यांमधील कणकणपणा जागृत व्हावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केलेल्या हिंदवी राज्याचे स्मरण बलवायापासूनच व्हावे यासाठी दिवाळीच्या वेळी लहान मुलांना किल्ले बांधण्यास शिकण्याची प्रथा सुरू झाली. किल्ल्यांवर सिंहासनावर आरूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळ आणि मावळे यांनी विराजमान करून हिंदवी स्वराज्याची कल्पना रुजवण्याचे कार्य सुरू झाले. त्याचीच प्रचिती भुसावळ शहरातील एका वार्डात लहानग्यां लहान मुलांनी याची प्रचिती घडवली. जाणून घ्या. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. सांगा किल्ल्याचे वैशिष्ट्य सांगा, दाखवा.
ह्या किल्ल्याची वैशिष्ट्य आहे.
हात हात लावून दाखव ना बेटा.
हा वै- किल्ल्याची वैशिष्ट्य आहे.
हम्म.
इकडे तालाब, हे धोबी धुतोय इकडे, आणि हे शेत आहे, बैलगाडी आणि बैल बैलपले मंदिर आणि इकडे इकडून गेट चालू होतोय आणि इकडे किल्ला सुरू होतोय.
हम्म.
आहे आणि इथे आम्ही अ, सैनिक पेहरा द्यायला ठेवलेले आहे. अजून इथे आम्ही ब- अ, काय म्हणतात, जंगलात प्राणी ठेवलेले आहे. इथे भाजीवाला आहे. अजून इथे तोफ ठेवलेली आहे आम्ही. अजून इथे शिवाजी महाराज आम्ही ठेवलेले आहे पाटलावरती.
अ, शिपाई ठेवले आम्ही पेरण्यासाठी.
हम्म.
तिकडे घर आहे, तिकडे तालाब आहे आणि तिकडे बाई अ, स्वयंपाक बनवते.
हम्म. हम्म.
मी बैलगाडी बनवली आहे.
व्यवस्थित बैस खाली.
हम्म.
इकडे बैलगाडी आहे आणि इकडे बैल आहे. इकडे आम्ही मंदिर बनवलं आहे. श- अ, महादेवची पिंड आहे. शिवाजी महाराज बसलेले आहे आणि इकडे कपडे सुकायला दिले आहे. इकडे धोबी धोबी आहे, तालाब आहे आणि तिकडे आम्ही अ, झोपडे बनवलेले आहे ज- आणि तालाब आहे. दोन हत्ती बस दोन हत्ती आहे.
मी इथं मंदिर बनवले आहे आणि त्या मंदिरात आम्ही भोलेबाबाची पिंड आणि शिवाजी महाराज ठेवलेले आहे. का बरं ते शिवाजी महाराज भोलेबाबाचे भक्त होते आणि आम्ही तिथं गायांचा गायांसाठी गोठा बनवलेला आहे. तिथं इथं एक शेती शेत बनवलेलं आहे. अजून धोबी लोक कपडे धुत आहे. तिथं कपडे सुकवायला ठेवलेले आहे. अजून सनातनींचा जे तिथं सनातनी झेंडे ठेवलेले आहे. इथं ता एक तालाब बनवलेला.
जय शिवाजी, जय भवानी. मेरा नाम सर्वेश प्रशांत परदेसी है. हम ये किला दिवाली के त्योहार में बना रहे. अगर क्योंकि शिवाजी महाराज अगर नहीं होते तो ये किला अभी तक नहीं होता, क्योंकि उनने एक एक कर कर सारे किले जीते, जैसे कि प्रतापगढ़, रायगढ़ और एक हमारा किला जैसे जंजीर किला. हमने ये जंजीर किला एक पा, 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 पानी से पूरा घिरा हुआ है ये और ये हमने ये भगवा झंडा इसके लिए लगाया है, शिवाजी महाराज के बदौलत है. और ये टिक्का भी हम उसी लिए लगाते हैं, उसी लिए लगाते हैं. जय शिवाजी, जय भवानी.
नम मेरा पूरा नाम है कृषा प्रशांत परदेसी और ये अ, ज- अ, किले का नाम है जंजीर किला और ये माटी, अ, ईंट और रेत से बना हुआ है. जय जय भवानी, जय शिवाजी.
ओके.
माझं नाव तृषाली संजय पाटील आहे आणि मी जसा हा रिअलमध्ये किल्ला आहे ना, तसं मी त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. जंजीर किल्ल्यात जंजीर किल्ला हा पाण्यात असलेला आहे. हा त्रि हा अंडाकृती आकारात आहे आणि ह्या किल्ल्यामध्ये दोन द्वार आहे. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.